नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी अविनाश पवार ॲग्रीवीर सायन्समध्ये सर्व शेतकऱ्यांचं स्वागत करतो आणि आज आलेलो आपण डेनी या गावामध्ये. डेनी या गावामध्ये भाऊच्या फील्डवर आलेलो आहोत. याईनं नाही का मिरची लावून किती दिवस झाले दादा?
मिरची लावून आमची ऑगस्ट महिन्यातली लागवड.
ऑगस्ट महिन्यात. यायला नाही का आपल्याजवळचं भूमिरक्षा कवच, भूमिरक्षा त्रिशूल हे औषध मी यायला सगळं म्हणजे सगळेच किटा पाठवले होते. भूमिरक्षा कवच, भूमिरक्षा त्रिशूल, सफल सुरक्षा, क्रांती फायर असे एका पाठोपाठ यायला मी चारही किटा पाठवले होते. आज त्या औषधाचा आपण रिझल्ट बघण्यासाठी आलेलो आहोत. तर दादा सांगा, आता परिचय घेतो. नमस्कार दादा.
नमस्कार.
आपलं नाव सांगा.
अनिल श्रीराम मासेटवार, मुक्काम पोस्ट डेनी, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ.
यवतमाळ. तर दादा मला एवढं सांगा, जे आमची भूमिरक्षा कवच, भूमिरक्षा त्रिशूल, सफल सुरक्षा, क्रांती फायर हे जे आमची एका पाठोपाठ एक तुम्हाला मी किटा दिलते, त्या किटाचा रिझल्ट कसा आला हो?
रिझल्ट एक नंबर आला, 100% रिझल्ट मिळाला मला. मी सुरुवातीला खूप प्रयत्न केले. एक तर पाण्याचं प्रमाण खूप होतं.
हो, यावर्षी खूप पाणी होतं.
यावर्षी खूप पावसाळा चालू होता.
हो.
फूल पकडे नाही, झाड असं डेव्हलप होय नाही.
हो.
हो, फवारणीचा काही असर पडे नाही.
हो.
नंतर ज्यावेळेस आपला संपर्क झाला त्यावेळेस मग तुमच्या किटा आणल्या.
हो. हो, भूमिरक्षा कवच, भूमिरक्षा त्रिशूल.
त्यावेळेस भूमिरक्षा कवच, भूमिरक्षा त्रिशूल.
तर मला एवढं सांगा, यायचं रिझल्ट कसं वाटलं तुम्हाला?
याचा रिझल्ट एक नंबर वाटला.
हां,
एक नंबर. सुरुवातीला जेव्हा औषध आणलं त्यावेळेस मला विश्वास वाटे नाही, असं वाटे की बा आपण इतकं फवारलं तरी आपला फळ जमत नाही आहे.
तुम्ही नाही.
हो, नंतर मारल्यानंतर 8 दिवसात रिझल्ट दाखवणं चालू केला.
हो, तर तुम्ही म्हणून राहिले होते की सफल सुरक्षा किट मारली नाही म्हणे तुमची, म्हणजे मारली नाही म्हणजे कारण रिझल्टच असा भयानक येऊ लागला.
हो, की इतका दाखवला की हो, रिझल्टच भयानक आहे.
तर शेतकऱ्याचं म्हणणं झालं की बाबा तुमचं जे सफल सुरक्षाची किट आहे आमच्याजवळ, त्याच्याजवळ शिल्लक, तर त्यानं मारली नाही. मारली नाही कारण म्हणजे रिझल्टच असा भयानक निघू लागला की अशी लईच कवळी आली मिरची.
रिझल्ट हां,
दाखव बाबा मिरची कशी आहे याची. फुल अवस्थेत आहे, माल पकडणं चालू आहे.
फुल अवस्थेत आहे माल, खूप काही माल पकडला, कळी आहे पण सध्या दिसून नाही पडत मोबाईलमध्ये.
दाखव इकडं असे. हो हो. तर एवढं सांगा अनिल भाऊ, महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना भूमिरक्षा कवच, भूमिरक्षा त्रिशूल, सफल सुरक्षा, क्रांती फायर या औषधाबद्दल महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना काय संदेश देऊ शकेल?
त्यांनी 100% विश्वास करून मिरची, टमाटो असेल, कोणते भाजीपाला वर्गीय असेल तर त्यांनी मारावं.
हां, हो, मारा.
हं.
तर आणखीन असं काही ठोक सबूत देता की बुवा असं लोक काय म्हणते की युट्यूबवर काही फेक राहते बुवा?
नाही नाही, फेक
हां, तर पण जे आमचं जे औषध आहे ते आमचं फेकाफेकीचं आहे का असं काही?
नाही नाही, फेकाफेकीचं काही नाही, जे बी आहे ते समोर आहे.
हां, समोर आहे.
हां, समोर आहे.
तर मी महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना एकच वारंवार विनंती करतो की तुम्ही नाही का ॲग्रीवीर सायन्स या कंपनीवर विश्वास करा आणि यायचे जे औषधी आहे भूमिरक्षा कवच, सफल सुरक्षा, भूमिरक्षा त्रिशूल, क्रांती फायर हे जे आमचे किट आहे, तुम्ही कोण्याही पिकावर घेऊन जाऊ शकता आणि रिझल्ट टू रिझल्ट देऊ आम्ही. रिझल्ट 100% रिझल्ट येईल. तर मी महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना आणखीन एक वारंवार विनंती करतो, आता नाही का चण्याची रब्बीमध्ये आता चना, तूर या पिकावर समजा जर आमचं भूमिरक्षा कवच आणि भूमिरक्षा त्रिशूल हे जर किटा जर घेतले गव्हावर किंवा चण्यावर, तर तुमचं 100% आम्ही उत्पन्न वाढवून देऊ. तुरीवर घेऊ शकता. तुरीवर घेतल्यानं नाही का भाऊ, तुरीचं नाही का फुलोऱ्याची साईज खूप वाढेल. फुल गळ होणार नाही. तुरीवर नाही का भूमी रक्षा आणि त्रिशूल ही किट घ्यायची. आणि गव्हावर नाही का गव्हाच्या पिकासाठी जे गव्हाचं समजा अंदरचं टोक राहते समजा, जेव्हा गहू नाही का पोटरीच्या अवस्थेत येते, आमची जर किट भूमिरक्षा सफल सुरक्षा ही जर मारली किट, जे पोटरीच्या अवस्थेत गहू येत नाही का, तेव्हा जर त्या पोटरीच्या अवस्थेतलं टोकाचं पान त्याचं रुंद करून देतो आम्ही.
हा हा पान. हा, हा.
त्या औषधानं रुंद होईल. रुंद झाल्यामुळं काय होईल, तुमची उंबीची साईज वाढेल आणि दाण्याची साईज वाढेल. गव्हामध्ये गव्हामध्ये मारा, कोण्याही पिकामध्ये मारा तुम्ही ॲग्रीवीर सायन्सचे प्रोडक्ट, तुम्हाला रिझल्ट टू रिझल्ट येईल.
गव्हा.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.